कृष्णकमळ हे एक झाड जे तुमचं नशीब बदलू शकतं हे एक फूल जे घरात आलं की चमत्कार घडतात होय कृष्ण कमळ हे एक दिव्य वनस्पती मानले गेले ही वनस्पती घरात असणं म्हणजे साक्षात विष्णूची कृपा आणि जेव्हा हे फूल उमलतं तेव्हा त्यांच्या नाजूक पाकळ्यांत लपलेलं असतं एक अद्भुत रहस्य पौराणिक मान्यतेनुसार हे फूल श्री कृष्णाला अत्यंत प्रिय मानले जात शास्त्रीय दृष्टिकोनातूनही ही वनस्पती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि अनुभव सांगतो की ज्या घरात कृष्णकमळ असतं तिथे संकटांचा वासही नसतो नेहमी सौख्य समृद्धी आणि शांती स्थिरावते मग काय आहे या कृष्णकमळामागचं नेमकं शास्त्र काय सांगतात पुराणं आणि ऋषीमुनींच्या कथा आणि या झाडाचे कोणते चमत्कारिक लाभ आजही आपण अनुभवू शकतो चला जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा कृष्णकमळ हे एक सुंदर आणि धार्मिकदृष्ट्या महत्वाचं फुल आहे ज्याला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे त्याच्या औषधी गुणधर्मांपासून ते पौराणिक कथांपर्यंत आणि धार्मिक मान्यतांपर्यंत या फुलाबाबत अनेक पैलू आहेत आता या फुलाचे आध्यात्मिक फायदे काय आहेत आणि या फुलाचं झाड किंवा ही वनस्पती आपल्या घरात असेल तर कोणते चमत्कार घडू शकतात तर हिंदू धर्मात कृष्णकमळ हे भगवान श्रीकृष्णाचे आवडते फुल मानले जाते भगवान श्रीकृष्ण ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना हे फुल अर्पण केलं जातं याचा उपयोग पूजा अर्चना आणि धार्मिक विधींमध्ये केला जातो ज्यामुळे मनाला शांती आणि सकारात्मकता मिळते या फुलाची भीनी भीनी सुगंध आणि सुंदर रचना घरात सकारात्मक वातावरण निर्माण करत यामुळे आध्यात्मिक शांती आणि समृद्धी मिळते याला राखी फुल किंवा झुमका लता असंही म्हणतात कारण याची रचना राखी सारखी दिसते यामुळे याला भाऊ बहिणीच्या नात्याशी जोडलं जातात ज्या आध्यात्मिक आणि भावनिक बंधनाचा प्रतीक आहे कृष्णकमळ हे कोणत्या महिन्यात उगवतं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर कृष्णकमळ ही वेलवर्गीय वनस्पती आहे जी सामान्यतः उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात किंवा एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत फुलते भारतात याची फुलं प्रामुख्याने जून ते ऑगस्ट या दरम्यान दिसतात याला भरपूर सूर्यप्रकाश आणि दमट हवामान लागतं थंडीच्या काळात ही फुलं कमी येतात या कृष्णकमळ फुलाच्या वनस्पतीबाबत काही पौराणिक कथा ही आहेत याचा संबंध थेट महाभारताशीही आहे कृष्णकमळाच्या फुलाला शंभर पाकड्या येतात ज्याला कौरवांचं प्रतीक तर पाच पुंकेश्वर असतात ज्याला पांडवांचं प्रतीक आणि मध्यभागात द्रौपदी अशी रचना मानली जाते यामुळे याला महाभारताशी जोडलं जातं याचे निळे रंग आणि सुंदर रचना भगवान श्रीकृष्णाच्या निळ्या रंगाशी जोडली जाते म्हणूनच याला कृष्णकमळ म्हणतात हिंदू धर्मात कृष्णकमळ हे भगवान श्रीकृष्णाचे प्रिय फुल मानले जाते याचा उपयोग श्रीकृष्णाच्या पूजेत आणि जन्माष्टमी सारख्या उत्सवात केला जातो हे फूल त्रिदेवांना म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश यांनाही अर्पण केले जातात कारण याची रचना विश्वाच्या निर्मिती आणि सौंदर्याचं प्रतीक जाते याला फूल किंवा राखी फूल म्हणूनही ओळखले जातं जे शुभता आणि भावनिक बंधनाचं प्रतीक आहे घरात या फुलाच्या वनस्पतीची लागवड केल्यानं सकारात्मकता आणि समृद्धी येते अशी ही मान्यता आहे एवढंच नाही तर याच्या सुगंधामुळे आणि रचनेमुळे ध्यान आणि पूजेत याचा उपयोग केला जातो ज्यामुळे आध्यात्मिक शांती मिळते तर कृष्णकमळ हे केवळ एक सुंदर फुल नाही तर याला औषधी आध्यात्मिक आणि धार्मिक महत्व आहे याची लागवड सहज करता येते आणि याचे फायदे तणावमुक्तीपासून ते रक्तदाब नियंत्रणापर्यंत विस्तृत आहेत कृष्ण कमळाच्या फुलांचा वापर आयुर्वेदात तणाव चिंता आणि मानसिक अस्वस्थता कमी करण्यासाठी केला जातो त्याच्या चहामुळे मन शांत होतं आणि झोपेची गुणवत्ता सुधारते असं म्हणतात यात असलेले फ्लॅनाईट्स आणि अल्किलॉई मेंदूला शांत करतात ज्यामुळे निद्रानाशावर उपाय होतो त्याच्या फुलांचा अर्क किंवा चहा उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त मानला जातो यामुळे हृदयाचे कार्य सुधारते आणि रक्तवाहिन्यांवरील ताण कमी होतो असंही म्हणतात एवढंच काय तर महिलांमध्ये मासिक पाळीच्या वेदना आणि अस्वस्थता कमी करण्यासाठी कृष्ण कमळाच्या चा पानांचा चहा औषध म्हणून वापरला जातो याच्या अर्कामुळे पचनसंस्थेच्या समस्या जसं की अपचन किंवा पोटदुखी कमी होण्यास मदत होते शिवाय त्याच्या फुलांचा वापर त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि तणावमुक्त राहण्यासाठी केला जातो यामुळे त्वचा तजेलदार आणि मन प्रसन्न राहते मात्र याचा वापर करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा यांच्या फुलांचा उपयोग दाहक विरोधी आणि वेदनाशामक औषध म्हणून केला जातो याचा सुगंध थकवा आणि मानसिक तणाव दूर करतो मात्र बहुदा कृष्णकमळ हे विषारी असू शकते त्यामुळे त्याचा वापर विशिष्ट प्रमाणात आणि तज्ञांच्या सल्ल्यानंच करावा त्याच्या पोटदुखी किंवा इतर त्रासही होऊ शकतात पौराणिक कथानुसार याचा संबंध महाभारत आणि श्रीकृष्णाशी आहे तर धार्मिक मान्यतेनुसार हे फुल शुभता आणि सकारात्मकता देणार आहे याची लागवड आणि उपयोग करताना योग्य काळजी घेणंही तितकच महत्वाचं आहे कारण कृष्णकमळ हे केवळ एक फुल नाही तर ते आहे श्रद्धेचं सकारात्मकतेचं आणि देवकृपेचं प्रतीक या वनस्पतीचा साक्षात्कार ज्या घरात होतो तिथे नात्यांमध्ये प्रेम मनात शांती आणि जीवनात समृद्धी होते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत तर आजच हे झाड आपल्या घरात लावा फक्त शोभेसाठी नाही तर चैतन्य भक्ती आणि शुभतेसाठी तुमच्या घरात सुद्धा कृष्णकमळाचं झाड आहे का आणि यामुळे तुम्हाला कोणते चमत्कारिक अनुभव जाणवलेत कमेंट करून नक्की सांगा शिवाय या फुलाच्या वनस्पतीबद्दल तुम्हाला आणखी काही जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर कमेंट मध्ये लिहा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका